चलो. चलो, गुड मॉर्निंग. चला, रेडी सब लोग? आजचा टॉपिक जो आहे आपला, दररोज प्रोटीन घेणं योग्य आहे का? ओके, हा टॉपिक आहे. माझं नाव Dr. Parmeshwar Batule, मी एक आरोग्य सल्लागार आहे. आजचा आरोग्य सल्ला, प्रोटीन योग्य आहे का किंवा प्रोटीनचे बेनिफिट्स, प्रोटीनचे फायदे, प्रोटीनचे तोटे आज आपण जाणून घेणार आहोत. मग शरीराच्या प्रत्येक कामामध्ये प्रोटीनची महत्वाची भूमिका असते. प्रोटीन हा आपल्या बॉडीचा बिल्डिंग ब्लॉक आहे, आपण हे सगळं शिकलो. येस, प्रत्येक कामात जर प्रोटीन महत्वाची भूमिका बजावतं, म्हणूनच रोजच्या आहारामध्ये प्रोटीन असणं आवश्यक आहे. प्रोटीन असणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर प्रोटीन बद्दल आज लोकांच्या मनामध्ये वेगवेगळे गैरसमज आहेत. मग प्रत्येकाला प्रश्न पडतो, मला प्रोटीनची गरज आहे का? येस, मला प्रोटीनची गरज आहे का? कारण प्रत्येकाला असं वाटतं माझ्या शरीराला प्रोटीनची गरज का आहे हे आपण जाणून घेतलं पाहिजे. प्रोटीन मला महत्वाचं नाहीये, प्रोटीन मी नाही घेतलं तरी चालतं, पण तुमचं असं एकही अन्न नाहीये. तुम्ही प्रत्येक जे काही जेवण करताय त्या जेवणामधून तुम्ही तुमच्या बॉडीला प्रोटीन देताय. मग स्नायूंच्या वाढीसाठी आणि दुरुस्तीसाठी प्रोटीनची गरज आहे. पहिलं प्रोटीनचं काम काय? स्नायूंच्या वाढीसाठी, स्नायूंच्या दुरुस्तीसाठी आपल्याला प्रोटीन लागतं, स्नायूंची वाढ व्यवस्थित होण्यासाठी. मग स्नायू आपल्या बॉडीमध्ये जर मजबूत असतील तरच आपली बॉडी चांगली राहते, कारण स्नायू तयार करण्याचं काम हे प्रोटीनचं असतं. आणि त्याच्यामुळं त्याच्या वाढीसाठी, त्याची काळजी घेण्यासाठी प्रोटीन हे महत्वाचे असतात. आपण बघा, स्ट्रेंथ वाढवायची म्हणतो, स्ट्रेंथ वाढवायची, मला माझी स्ट्रेंथ वाढवायची, किंवा आपण व्यायाम करताना, स्ट्रेंथ ट्रेनिंग करताना या ज्या हालचाली करतो त्याच्यामध्ये प्रोटीनचं खूप महत्वाचं काम आहे. आणि प्रोटीनचं सेवन आपण जर केलं प्रॉपर, प्रोटीन आपण खाल्लं प्रॉपर, तर नवीन स्नायू तयार होतात किंवा जे जुने स्नायू आहेत ते दुरुस्त होण्याचं काम देखील होतं. म्हणून प्रोटीन लागतं. दुसरी गोष्ट, प्रोटीन कशासाठी लागतं? खास करून आपल्या शरीरामध्ये हार्मोन्स आणि एन्झाईम, हार्मोन्स आणि एन्झाईमच्या निर्मितीसाठी प्रोटीन लागतं. हार्मोन्स आपल्या बॉडीमध्ये तयार करण्याचं काम प्रोटीन करतं. आपल्या बॉडीमध्ये एन्झाईम्स तयार करण्याचं काम प्रोटीन करतं. कारण आपण अन्न पचन करतो, जे अन्न आपलं पचन होतं ते अन्न पचायला देखील प्रोटीन खूप महत्वाचं आहे आणि त्यासाठी देखील आपल्याला प्रोटीन लागतं. एखाद्या एन्झाईम प्रमाणे प्रोटीन आपल्या शरीरामध्ये काम करतं. पचन करणं असेल, चयापचयाची गती असेल, पोषक तत्वांचं शोषण असेल, याच्यासाठी आपल्याला प्रोटीन आवश्यक असतं. मग प्रोटीनमुळं हार्मोन्स उत्पादन वाढतं आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, हार्मोनला बॅलन्स करण्याचं काम, नियमन म्हणू आपण त्याला, बॅलन्स. खूप सगळी लोक आपण पाहतो की ज्यांचे हार्मोन इनबॅलन्स असतात, मग हार्मोनला बॅलन्स करण्याचं काम देखील प्रोटीन करतं.
हार्मोनला बॅलन्स करण्याचं काम देखील प्रोटीन करतं. म्हणून प्रोटीन आपल्याला खूप महत्वाचं आहे. म्हणून आपल्या शरीरासाठी प्रोटीन देणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट, आपल्या स्ट्रक्चरल सपोर्टसाठी. स्ट्रक्चर म्हणजे कशाचं? आपल्या शरीरातले जे पेशी आहेत, ऊती आहेत, इतर जे काही अवयव आहेत, त्यांना कायम मदत करण्यासाठी प्रोटीन लागतं. आपल्या बॉडीमध्ये किती पेशी येतात? 30 ट्रिलियन सेल आहेत. 30 ट्रिलियन पेक्षा जास्त पेशी आपल्या शरीरामध्ये आहेत. मग प्रत्येक पेशीला पोषण जर हवं असेल, प्रत्येक ऊतीला पोषण हवं असेल, तर आपल्याला प्रोटीन लागतं. प्रोटीन त्यासाठी आपल्याला मदत करतं. म्हणून आपलं स्ट्रक्चर बनवण्यासाठी, आपल्या बॉडीचं पूर्ण डिझाईन करण्यासाठी आपल्याला प्रोटीनची गरज असते. म्हणून आपण प्रोटीन आपल्या आहारामध्ये इंटेक केलं पाहिजे. आपल्या आहारामध्ये आपण प्रोटीन घेतलं पाहिजे. Okay, this is my breakfast. Yes, मग हे आपण जर प्रॉपर घेतलं तर नक्की आपलं स्ट्रक्चर चांगलं होतं. आपली हाडं, आपली त्वचा, आपल्या शरीरातलं कोलोजन, आपल्या शरीरात ज्या काही ऊती आहेत त्या ऊतींना ताकद दिली जाते, लवचिकता त्यांच्यामध्ये वाढते, म्हणून आपली बॉडी फ्लेक्झिबल राहते. त्यानंतर चौथी गोष्ट, प्रोटीनचा फायदा. प्रोटीन कशासाठी लागतं? तर आपल्या शरीरामध्ये एनर्जी क्रिएट करण्यासाठी प्रोटीन लागतं. शरीरामध्ये जे काही लिपिड्स आहेत, कोलेस्ट्रॉल आहे, कार्बोहायड्रेट आहे, म्हणजे शरीर लिपिड्स आणि कार्बोहायड्रेट मधून आपल्या शरीराला ऊर्जा घेतं. ऊर्जेचे मुख्य स्रोत काय आहेत? आपल्या शरीरातलं फॅट्स, आपल्या शरीरातलं कोलेस्ट्रॉल, आपल्या शरीरातलं कार्बोहायड्रेट, जे काही कार्बोहायड्रेट आपण खाल्लेत, हे ऊर्जा देण्याचं काम आपल्या शरीरामध्ये करतात. परंतु जेव्हा त्याची कमतरता होते, तेव्हा शरीर प्रोटीन पासून ऊर्जा तयार करत नाही. शरीर प्रोटीन पासून ऊर्जा तयार करत नाही. हे लक्षात आपण घेतलं पाहिजे की प्रोटीन मुख्य करून आपल्या बॉडीमध्ये आपल्या दिवसभराचे जे काही क्रियाकलाप आहे, म्हणजे आपण दिवसभर जे काही कामं करतो त्या सर्व कामांसाठी प्रोटीन आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. म्हणून आपल्याला प्रोटीन लागतं, म्हणून आपण प्रोटीन घेतलं पाहिजे. प्रोटीन रोज खाणं योग्य आहे का? याचे उत्तर आहेत. मग आता मला तुम्हाला सांगायचं, प्रोटीन कमी झालं तर काय काय समस्या येऊ शकतात? आणि प्रोटीन जर आपण प्रोटीन खाणं का गरजेचं आहे? चार गोष्टींसाठी खाणं गरजेचं आहे. परंतु जर कमतरता झाली तर काय होऊ शकतं? कसं कळेल माझ्या बॉडीत प्रोटीन कमी आहे? पण प्रोटीनच्या कमतरतेमुळे शरीरामध्ये खूप सगळ्या समस्या आहेत त्या दिसतात. त्याच्यामधलं पहिलं, राईट डाऊन, प्रथिनांच्या कमतरतेमुळं, प्रोटीनच्या कमतरतेमुळे शरीरातील तुमचं शिरम अल्ब्युमिन त्याची जी पातळी आहे ती कमी होते. त्याच्यामुळे एडेमाचा धोका वाढतो. शरीराला कुठेही सूज येऊ शकते. त्याची लक्षणं अशी आहेत, तुमची त्वचा फुगते. येस, त्वचा फुगते, कमी ॲक्नोटिक दाब आणि शरीराच्या विविध भागामध्ये पाणी साचण्याचे काम चालू होतं.
प्रोटीन जर कमी असेल तर. ज्या लोकांच्या शरीराला अचानक सूज येते, काहीच देणं घेणं नाहीये, कुठंतरी अचानक एखाद्या भागावर सूज येते, शरीर फुगल्यासारखं वाटतं आणि आपण म्हणतो नाही नाही असंच फुगतंय, काहीच काम नाही, दुखत नाही, काही नाही, पण शरीर फुगतं. त्याचं कारण काय माहितीये? तुमच्या शरीरामध्ये प्रोटीनची कमतरता आहे. तुमच्या शरीरामध्ये सीरम अल्ब्युमिनची पातळी कमी झाली आहे, म्हणून तुमच्या शरीरामध्ये त्वचा फुगते किंवा स्किनमध्ये सूज येते. दुसरं कारण फॅटी लिव्हर. फॅटी लिव्हर होण्याचं सगळ्यात मोठं काम आहे प्रोटीनची कमतरता. आपण फॅटी लिव्हर झालं, फॅटी लिव्हर झालं, फॅटी लिव्हर झालं म्हणतो. फॅटी लिव्हर का होतं? प्रोटीनच्या कमतरतेमुळे ते. त्याच्यावर जर वेळीच उपचार केले तर आपण लिव्हरचा त्रास टाळू शकतो, परंतु जर उपचार नाही झाले प्रॉपर तर त्याच्यामुळे लिव्हर खराब देखील होऊ शकतं किंवा लिव्हर डॅमेज देखील होऊ शकतं. तिसरं, लालसरपणा, कोरडेपणा, केस गळणं ही नॉर्मल लक्षणं आहेत, पण ही सर्व लक्षणं आहेत की तुमची स्किन असेल, तुमचे केस असतील, तुमची नख असेल, याच्यामध्ये प्रोटीनची कमतरता असल्यास दाखवतं. तुमच्या स्किनमध्ये, केसांमध्ये, नखांमध्ये जर लालसरपणा असेल, कोरडेपणा असेल, केस गळत असतील तर प्रोटीनची डिफिशियन्सी, प्रोटीनची कमतरता. नंतर स्नायू कमी होणं. काही काही लोक बघा दिसायला म्हणजे ते म्हणतात नाही मी आयडियल वेटला आहे. आयडियल वेट महत्वाचं नाहीये, तुमच्या बॉडीमध्ये फॅट्स किती आहेत, तुमच्या बॉडीमध्ये मसल्स किती आहेत, या दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. म्हणजे फॅट आणि मसल्स या दोन्ही गोष्टी जर मेंटेन असतील तर प्रोटीन तुमच्या बॉडीमध्ये व्यवस्थित आहे. परंतु फॅट आणि मसल जर व्यवस्थित नसतील, फॅट तुमच्या मेंटेन, प्रोटीन मसल डाऊन झालेत, काही कामाचं नाहीये. येस, किंवा तुमचे मसल डाऊन आहेत, फॅट जास्त आहे तर वजन मेंटेन आहे, काहीच कामाचं नाहीये. तुमच्या फॅट पर्सेंटेज आणि मसल पर्सेंटेज या दोन्ही गोष्टी मेंटेन असायला पाहिजेत, तर आपल्या बॉडीमध्ये प्रोटीनची डिफिशियन्सी नाहीये. मग खूप वेळा काय होतं, आपल्या शरीरामध्ये आपली स्नायू कमी होतात, मसल्स कमी होतात, आणि हे का होतात? फक्त प्रोटीनच्या कमतरतेमुळं होतात. प्रोटीनच्या कमतरतेचं आणखी एक लक्षण आहे, जेव्हा शरीर त्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी स्नायूंना कमी करू लागतं. विशेषतः वृद्ध लोकांमध्ये बघा, जे वयस्कर लोक आहेत 50 वर्षाच्या नंतरचे, त्यांच्या शरीरात म्हणजे वजन मापात असतं पण चरबी खूप वाढलेली असते, फॅट डाऊन, मसल डाऊन झालेले असतात. का? तर त्यांच्या शरीरामध्ये त्यांचे मसल्स त्यांची बॉडीवर चालवतात आणि एक दिवस काय होतात, muscle down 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 एक दिवस बंद पडतात. मग हे मसल्स डाऊन होऊ नये यासाठी आपल्याला प्रोटीनची गरज आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट, अपुऱ्या प्रमाणात जर तुम्ही प्रोटीन इंटेक केलं, तुमच्या हाडं कमकुवत होतात. फक्त कॅल्शियम, व्हिटॅमिन डी, मॅग्नेशियम हाडांसाठी लागतं असं अजिबात नाहीये, हाडांसाठी प्रोटीन देखील लागतं. मग अपुऱ्या प्रमाणात जर तुम्ही प्रोटीन घेत असाल, तुमची हाडं कमकुवत होतात, ज्याच्यामुळे फ्रॅक्चरचा धोका वाढतो. तुम्ही इझिली फ्रॅक्चर होऊ शकता, इझिली तुमची हाडं फ्रॅक्चर होऊ शकतात. म्हणून प्रोटीन घेणं गरजेचं आहे. तरुण व्यक्ती, आताची जी तरुण पिढी आहे ते म्हणते नाही प्रोटीनची काही गरज नाही आम्हाला, आम्ही तरुण आहोत. येस, 100% तुम्ही तरुण आहात, परंतु तुम्हाला प्रोटीनची कमतरता शारीरिक आणि मानसिक विकासात मोठा अडथळा निर्माण करू शकते.
म्हणून प्रोटीन तुम्हाला गरजेचं आहे. प्रोटीन तुम्ही घेतलं पाहिजे, प्रोटीन तुम्ही खाल्लं पाहिजे. याच्या व्यतिरिक्त प्रोटीनच्या कमतरतेमुळे रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, ज्याच्यामुळे व्यक्ती शारीरिक समस्यांना बळी पडतात. तुमची रोगप्रतिकारक शक्ती, इम्युनिटी पॉवर जर कमी होत असेल, कुठेतरी तुमच्या शरीरामध्ये प्रोटीनची डिफिशियन्सी आहे. येस, खूप सगळे लोक म्हणतात म्हणजे वजन वाढवायचंय, वजन वाढवायचंय तरी देखील प्रोटीन लागतं. प्रोटीन जर खाल्लं तर भूक वाढते. ज्यांचं वजन कमी आहे त्यांनी प्रोटीन खाल्लं तर भूक वाढते. ज्यांचं वजन जास्त आहे त्यांनी प्रोटीन खाल्लं तर भूक कमी होते. प्रोटीन तेच आहे, काम दोन्ही करतं. म्हणजे काही लोक हसतील की तुम्ही वजन वाढवायला तेच आणि वजन कमी करायला तेच असं का म्हणता? 100% वजन कमी करायचं असेल तरी तुम्हाला प्रोटीनच खावं लागेल आणि वजन वाढवायचं असेल तरी देखील प्रोटीनच खावं लागेल. दोन्ही गोष्टीमध्ये तुम्हाला प्रोटीनचा इंटेक खूप. येस, म्हणजे काही लोकांना असं वाटेल वजन वाढवायला कमी करायला दोघांना प्रोटीन का लागतं? कारण प्रोटीनच तुमच्या बॉडीमध्ये मसल्स पण बिल्डअप करणार आहे, प्रोटीनच तुमच्या बॉडीमध्ये फॅट लॉस पण करणार आहे. कारण वजन वाढणं असेल किंवा लठ्ठपणा समस्या असेल, दोन्हीमध्ये तुम्हाला प्रोटीन गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, प्रोटीन कमी झाल्याचे काय लक्षण आहेत? स्नायू कमी होतात, तुमचे मसल्स डाऊन होतात, पहिलं लक्षण. तुम्हाला विकनेस येतो, अशक्तपणा येतो, थकवा येतो. दुसरं लक्षण, तुम्हाला भूक वाढते. प्रोटीन कमी झालं, काही लोकांना भूकेवर कंट्रोल होत नाही, सर मी भूक कंट्रोलच करू शकत नाही. प्रोटीन कमी आहे, प्रोटीन वाढव, भूक ऑटोमॅटिक कंट्रोल होईल. प्रोटीन कमी पडलं की जेवण जास्त जातं राकेश सर, मग ढेरी वाढते. प्रोटीन प्रोटीन कमी पडलं की भूक लागते. त्याचं कारण काय? कारण तुमच्या शरीरामध्ये प्रोटीनवर तुमची बॉडी चालते. मग प्रोटीन नाही भेटलं की आपल्या ब्रेनला मेसेज जातो की खा काहीतरी, तू खाल्लं पाहिजे. जेणेकरून काय होतं मग आपली बॉडी प्रोटीन मागते. प्रोटीन मागून देखील आपण जर प्रोटीन दिलं नाही तर मग वेगवेगळ्या प्रकारचे चॅलेंजेस आपल्याला यायला चालू होतात. तिसरी गोष्ट, तुमचे नख, त्वचा, केस याच्या समस्या यायला चालू होतात. केस गळतात, नख, त्वचा तुमची खराब होते, नख कुरतडल्यासारखे होतात. ओके, अशक्तपणा, थकवा प्रोटीनच्या कमतरतेमुळं. त्यानंतर तुमची रोगप्रतिकारक शक्ती, दुखापतीचा जास्त चान्सेस तुम्हाला असतात. असे खूप सगळे प्रॉब्लेम्स आहेत जे तुम्हाला फक्त आणि फक्त कशामुळे होतात? तुमच्या वाढलेल्या कमी झालेल्या प्रोटीनमुळे होतात. मग प्रोटीनचे सोर्स काय काय आहेत? सगळ्यात पहिलं, कारण प्रोटीनचे नैसर्गिक सोर्स जर पाहिजे असतील तुम्हाला तर मग तुम्हाला ड्रायफ्रुट्स खायला लागतील, चिकन खायला लागेल, अंडी खायला लागतील, हेच चीज खायला लागेल, दही खायला लागेल, दूध खायला लागेल, मासे खायला लागतील. याच्यामध्ये प्रोटीन आहे, याच्यामध्ये प्रोटीन आहे. पण प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये प्रोटीनपेक्षा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, बाकीचे जे घटक आहेत ते अतिघातक आहेत. म्हणजे प्रोटीन तर त्याच्यामधून मिळेल तुम्हाला, परंतु खूप काही गोष्टी आहेत त्या घातक त्याच्यामध्ये आहेत. जसं की बघा, तुम्ही अंडी घेतली, अंड्यामध्ये ओमेगा 6, ओमेगा 9 हे बॅड फॅट पण आहे. येस, प्रोटीन आहे पण बॅड फॅट पण आहे. तुम्ही नॉनव्हेज घेतलं, नॉनव्हेजमध्ये तुम्ही ॲनिमल फूड घेतलं, प्रोटीन आहे पण त्यात कोलेस्ट्रॉल पण आहे, त्यात फॅट्स पण आहेत. तुम्ही दूध घेतलं, त्याच्यामध्ये प्रोटीन आहे, कोलेस्ट्रॉल आहे, फॅट आहेत. म्हणजे प्रत्येक गोष्ट आहे. दही घेतलं, त्याच्यामध्ये फॅट जास्त आहेत. त्याच्यानंतर मासे खाल्ले, उष्णता जास्त आहे, हीट जास्त आहे. ओमेगा 3 फॅटी ॲसिड शिवाय माशामध्ये प्रोटीन पण असतं. खाणं चांगली गोष्ट आहे, पण ते जर जास्त प्रमाणात खाल्लं तुम्ही प्रोटीनची नीड कंप्लीट करायसाठी, तर त्याच्यामुळे तुम्हाला उष्णतेचा त्रास होऊ शकतो. मसूर सारख्या डाळी आहेत, तुरीसारख्या डाळी आहेत, ज्याच्यामध्ये प्रोटीन आहे, म्हणजे ज्याच्यामुळे डायजेशन खराब होतो, ज्याच्यामुळे तुमची पचन संस्था वीक होते. येस, या सगळ्यांना उत्तर काय आहे? हे सगळ्यांचं उत्तर काय आहे? तर आपल्याला सप्लिमेंट्स मधून जे ज्याला आपण प्लांट प्रोटीन म्हणतो, ते प्रोटीन आपण आपल्या बॉडीला दिलं पाहिजे. सप्लिमेंट्स मधून प्लांट प्रोटीन आपल्या बॉडीला दिलं पाहिजे, जेणेकरून फक्त प्रोटीनची रिक्वायरमेंट पूर्ण होईल, त्याच्यामुळे कुठलाही बॅड इम्पॅक्ट, कुठलाही साईड इफेक्ट आपल्या बॉडीवर होणार नाही. पण आपल्याकडे जे प्रोटीन आहे, पर्सनलाइज प्रोटीन पावडर, ज्याच्यामध्ये 9 अमायनो ऍसिड्स आहेत, जी आपली बॉडी तयार करत नाही, जी आपली बॉडी तयार करत नाही असे 9 अमायनो ऍसिड आहेत. कारण टोटल 21 अमायनो ऍसिड आपल्या बॉडीला लागतात, त्यातले 12 आपली बॉडी तयार करते, 9 आपली बॉडी तयार करत नाही. आपलं प्रोटीन नंबर 1 का आहे? तर त्याच्यामध्ये 9 अमायनो ऍसिड आहेत. दुसरी गोष्ट, आपलं प्रोटीन एकमेव असं प्रोटीन आहे जे वे प्रोटीन आणि सोया प्रोटीन दोन्हीचं कॉम्बिनेशन असणारं प्रोटीन आहे. येस, दोन्हीचं ब्लेंड कॉम्बिनेशन आहे. जगात कोणाकडे दोन्ही प्रोटीन एकत्र नाही, एक तर वे भेटेल नाही तर सोया भेटेल. आपल्याकडे दोन्ही कॉम्बिनेशन असणारं प्रोटीन आहे. मार्केटमध्ये खूप कचरा कंपन्या येतील प्रोटीन घेऊन, कचरा कंपन्या म्हणतो मी, कारण तो कचरा आहे, कचराच आहे. येस, मग त्याच्यावर विश्वास ठेवायचा, स्वस्तात नका बघू, चांगलं काय आहे ते बघा. येस, पितळ पण सोन्यासारखं दिसतं, पण सोनं असतं का? नसतं ना. तसं हे जे आपल्याकडे आहे ते वे प्रोटीन सोया प्रोटीनचं ब्लेंड कॉम्बिनेशन आहे विथ 9 अमिनो ऍसिड, ज्याच्यामुळे तुमचे भुकेवर कंट्रोल होतं, तुमचे मसल्स बिल्डअप होतात, तुमच्या भुकेवर कंट्रोल होतं, मसल्स बिल्डअप होतात. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे ती म्हणजे तुमचं फॅट लॉस होतं, चरबीला जाळलं जातं, तुमच्या चरबीला जाळलं जातं. म्हणून आपण प्रोटीन इंटेक करणं खूप महत्वाची गोष्ट आहे. आता 2-3 गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या. प्रोटीन घेण्यापूर्वी आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे.
प्रोटीन प्रत्येक आहारामध्ये असतं. एका वेळेला तुमची बॉडी फक्त 30 ग्रॅम प्रोटीन डायजेस्ट करू शकते. आता काही काही बाजार एका एकदा बसले तर एक एक किलो आणतात, बरोबर? एक एक किलो नॉन व्हेज इंटेक करतात. मग त्यातून किती प्रोटीन मिळतं, काय मिळतं मला माहित नाही, कारण मी खात पण नाही, मी त्याचा विचार पण करत नाही. पण त्याच्यामुळे प्रोटीनच्या बरोबर तुमच्या बॉडीला नको असलेल्या गोष्टी जास्त भेटतात. प्रोटीन अनेक आहाराच्या प्रकारामध्ये येतं. दुसरी गोष्ट, प्रोटीनचे अनेक प्रकार आहेत. म्हणजे वनस्पतीपासून तयार झालेलं प्रोटीन ज्याला आपण प्लांट प्रोटीन म्हणतो, प्राण्यांपासून तयार झालेलं प्रोटीन ज्याला आपण ॲनिमल प्रोटीन म्हणतो. येस, दह्याच्या वरचं पाण्यापासून तयार झालेलं प्रोटीन त्याला मठ्ठा प्रोटीन आपण म्हणतो. मग याच्यामध्ये मी तुम्हाला एकच गोष्ट सांगू शकतो, ॲनिमल प्रोटीन टाळून, ॲनिमल प्रोटीन जर टाळलं तुम्ही तर तुम्ही प्लांट प्रोटीन इंटेक करणं खूप गरजेचं आहे. ॲनिमल प्रोटीन टाळून तुम्ही प्लांट प्रोटीन इंटेक करणं खूप गरजेचं आहे. कारण ॲनिमल प्रोटीन तुमच्या बॉडीला डायजेस्ट होण्यासाठी 6 ते 8 तास लागतात. प्लांट प्रोटीन तुम्हाला 10 मिनिटांमध्ये डायजेस्ट होतं, पचन होतं. नुसतं खाऊन उपयोग नाही, ते पचलं पाहिजे. मी घेतलेला प्रत्येक घोट 5 मिनिटांमध्ये पचन होतं. सेकंड, अन्नातील प्रोटीनचं प्रमाण किती आहे हे जाणून घेणं महत्वाचं आहे. नुसतं खायचं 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 खाऊन उपयोग नाहीये. मी किती खाल्लंय, मी किती घेतलंय, मी आता जे जेवण करतो त्याच्यामध्ये प्रोटीनची मात्रा किती असेल, वडापावमध्ये किती प्रोटीन आहे विकास सर? आहे ना 3 ग्रॅम आहे, पण 3 ग्रॅम मग वडापाव खाऊन 30 ग्रॅमची नीड माझी कंप्लीट होईल का? मिसळ खाऊन माझी 30 ग्रॅमची नीड कंप्लीट होईल का? चपाती भाजी खाऊन माझी 30 ग्रॅमची किती आहे? इंडियातला असा कोणताच ब्रेकफास्ट नाहीये ज्याच्यामध्ये 7 ग्रॅमपेक्षा जास्त प्रोटीन आहे, 7 ग्रॅमपेक्षा जास्त प्रोटीन आहे असा इंडियामध्ये कोणताही ब्रेकफास्ट नाहीये. मग आपल्या घरी आपण जो नाश्ता करतो त्याच्यामध्ये प्रोटीन किती प्रमाणात आहे हे जाणून घेणं महत्वाचं आहे. जर तुम्हाला स्नायू तयार करायचे असतील, मसल्स वाढवायचे असेल, फॅट लॉस नका करू, मसल्स वाढवा. वजन 100 किलो ठेवा, 125 किलो ठेवा, नो प्रॉब्लेम. पण तुमच्या शरीरात जे वजन आहे ते चरबीचं नको, मसलचं पाहिजे. म्हणून तुम्हाला राईट प्रोटीन तुमच्या बॉडीला दिलेलं पाहिजे, पीडिकास प्रोटीन दिलं पाहिजे, ब्रँच चेन अमायनो ऍसिड असणारं प्रोटीन तुम्ही तुमच्या बॉडीला दिले गेलं पाहिजे. येस, ज्याला आपण बिसिकास प्रोटीन म्हणतो. असं प्रोटीन आपल्याकडे आहे का? येस, 100% आपण हे प्रोटीन देऊ शकतो. तिसरी गोष्ट, प्रोटीन पावडरमध्ये कोणते घटक पाहिजेत? Hello Rakesh sir, protein पावडरमध्ये कोणते घटक पाहिजेत? काय काय असलं पाहिजे? नुसतं प्रोटीन खायचं, प्रोटीन, पण त्यात काय असलं पाहिजे? प्रोटीन पावडरमध्ये तुम्ही जे काही घटक खाताय, तुम्ही प्रोटीन पावडर पावडर का म्हणतो? मार्केटमध्ये खूप कचरा कंपन्या आहेत, प्रोटीन स्वस्त देतात, पण त्यात कोणते घटक असले पाहिजेत? Write down. प्रोटीनमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट, प्रोटीनची मात्रा किती आहे, किती स्कूप मधून किती प्रोटीन तुम्हाला मिळतं प्युअर, हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, प्रोटीनमध्ये अमायनो ऍसिड असले तरच प्रोटीन तुमचं फास्ट डायजेस्टेबल असतं. विदाऊट अमायनो ऍसिड असेल तर तुमचं प्रोटीन तुमची बॉडी पचन करत नाही. म्हणून प्रोटीन अमायनो ऍसिड असणारं प्रोटीन तुम्ही इंटेक करणं खूप गरजेचं आहे. आपल्या प्रोटीनमध्ये 9 अमायनो ऍसिड आहेत. आपल्या प्रोटीनमध्ये 9 अमायनो, आपलं प्रोटीन प्लांट प्रोटीन आहे, वनस्पतीपासून तयार झालेलं प्रोटीन आहे. मग प्रोटीन पावडरमध्ये हे घटक असणं खूप गरजेचं आहे. एक तर plant powder, plant blend combination असणं गरजेचं आहे, 9 अमायनो ऍसिड असणं गरजेचं आहे, त्यात नैसर्गिक घटक असतील तर अति चांगलं, नॅचरल. पण त्याच्यामध्ये जर शुगर असेल, त्याच्यामध्ये कॅलरीज जास्त असतील, त्याच्यामध्ये काही गोड पदार्थ टाकले असतील साखरेसारखे, त्यामध्ये काही रंग टाकलेले असतील, हे आपल्या शरीरासाठी योग्य नाहीये. आपलं जे प्रोटीन नंबर 1 का आहे, एक तर पहिले 00 मायक्रॉन आपलं प्रोटीन आहे, 00 मायक्रॉन इझिली तुमच्या पूर्ण डब्बा जरी मी आता खाल्ला 200 ग्रॅमचा, तरी माझ्या बॉडीला फक्त 30 ग्रॅम लागतं, माझ्या बॉडी 30च ग्रॅम घेईन, बाकीचं माझ्या बॉडीतून फ्लॅश आउट केलं जातं. म्हणून आपण नंबर 1 आहे. चौथी गोष्ट, जर तुम्ही कोणत्याही एखाद्या ॲलर्जीसाठी संवेदनशील असाल, तुम्हाला एखादी ॲलर्जी होत असेल, तर तुम्ही कोणतं प्रोटीन घेतलं पाहिजे हे तुमच्या डॉक्टरांना विचारून घ्या. त्या प्रोटीनमुळे तुम्ही आजारी तर पडणार नाही याची काळजी घ्या. ॲलर्जीसाठी संवेदनशील असाल, ॲलर्जी जर होत असेल तर 99% प्रोटीन घेणं तुम्हाला टाळलं गेलं पाहिजे आणि प्रोटीनची ॲलर्जी असू शकते. त्यानंतर प्रोटीन पावडरच्या बाबतीमध्ये ब्रँडवर विश्वास ठेवा. ब्रँड, येस, ब्रँडवर विश्वास ठेवा. ब्रँड खूप महत्वाचा आहे, कारण इथं प्रश्न कशाचा आहे माहिती आहे? आरोग्याचा आहे, माझ्या बॉडीचा आहे, ते खायचं आहे मला. प्रश्न कशाचा आहे? आरोग्याचा आहे, माझ्या बॉडीचा आहे, ते मला खायचंय. मग ब्रँड कसा पाहिजे? ब्रँड कसा पाहिजे? पुष्पासारखा ब्रँड पाहिजे, बरोबर नाही? शरद सर, ब्रँड कसा पाहिजे मग? कचरा ब्रँड चालेल का? माझ्या आरोग्याचा प्रश्न जर असेल तर मी कोणतं प्रोटीन खाल्लं पाहिजे? तर मी ब्रँडेड प्रोटीन खाल्लं पाहिजे, ब्रँडेड. आपल्याकडे जगातलं नंबर 1 आहे, 2 3 4 5 नाही, जगातलं नंबर 1 आहे. आपण कचरा का खावा? आपण कचरा का घ्यावा? आपल्याला कचरा नाही खायचा, नंबर 1 प्रोटीन आपल्याला खायचंय. तुमच्या मनात जे काही प्रश्न आहेत प्रोटीन बद्दल, ते प्रश्न आज नक्कीच त्याचं निरासन झालं असेल असं मला तरी वाटतं. कारण प्रोटीन बद्दलचे जे गैरसमज आहेत ते भरपूर सगळे गैरसमज असतात. का खायचंय, का द्यायचंय, कशासाठी लागतं, बरोबर नाही? या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. प्रोटीनची गरज का आहे? प्रोटीन पावडर घेणं योग्य आहे का? 100% तुम्हाला प्रोटीन पावडर घ्यावं लागेल. त्याचं कारण भारतीय कुठल्याही जेवणामध्ये 7 ग्रॅमपेक्षा जास्त प्रोटीन नाहीये.
म्हणून तुम्हाला फूड सप्लिमेंट्स मधून प्रोटीन पावडर घ्यावीच लागेल. पण प्रोटीन पावडर घेताना ब्रँड पहा, प्रोटीन पावडर घेताना त्याच्यामध्ये काय काय आहे ते बघा, प्रोटीन पावडर घेताना ते प्रोटीन कशापासून बनले गेले हे बघा, प्रोटीन पावडर घेताना त्याच्यामध्ये 9 अमायनो ॲसिड आहेत का हे बघा, ते डायजेस्टेबल आहे, सोल्युबल आहे हे बघा. म्हणजे तुम्ही पूर्ण डब्बा जरी खाल्ला तुम्हाला काही साईड इफेक्ट होणार नाही हे देखील बघा. या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आहेत पर्सनलाइज प्रोटीन पावडर, जे आपल्याकडे आहे, जे जगात कोणाकडेच नाहीये, जे जगात कोणाकडेच नाहीये. मग प्रोटीन बद्दल किती गैरसमज असतील ते डोक्यातून काढून टाका. येस, तुमच्या बॉडीच्या हिशोबाने तुम्ही तुमच्या बॉडीला प्रोटीन देऊ शकता पर्सनलाइज प्रोटीन पावडर मधून. Yes, thank you so much. हा होता आजचा टॉपिक. कोणाला एक्सपिरियन्स शेअर करायचा असेल तुम्ही शेअर करू शकता. एक्सपिरियन्स शेअर करायचा असेल तर शेअर करू शकता.